मेष राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सहा जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. बारा जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येतोय. एकोणावीस जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि अगदी महिन्याच्या शेवटच्या दिवशी एकतीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये येणार आहे. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? मित्रांनो, महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मेष रास. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्याचं राशी भविष्य आपल्या Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करत असतो. जर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असेल, संकट असेल तर आपण आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. आपल्या समस्यांवरती, आपल्या अडचणीवरती आमचे ज्योतिष एक्सपर्ट मार्गदर्शन करतील आणि नक्कीच आपण त्या अडचणीतनं बाहेर निघू शकाल. ही आपल्यास अत्यंत शास्त्रशुद्ध अशी माहिती मिळवण्यासाठी या Trimbakraj Jyotish कार्यालयाची सुविधा उपलब्ध आहे. मेष रास जुलै महिना प्रथम स्थान, याला लग्नभाव असं म्हणतात मित्रांनो. या स्थानाचा स्वामी मंगळदेवता हा द्वितीय स्थानामध्ये बारा जुलै या दिवशी विराजमान होतोय आणि वृषभ राशीमध्ये आहे. मग लग्नेश ज्या वेळेला द्वितीयात जातो, आर्थिक ज्या समस्या आहेत त्या दूर होतात, जमीन घेण्याचा योग येतो, याचबरोबर नवीन असं कार्यक्षेत्र वाढवण्याचा योग येतो. अजून एक महत्त्वाची काळजी म्हणजे काय करायचं आहे मित्रांनो, गाडी वाहन हळू चालवावं. भृगु महाराज नेहमी सांगतात, लग्नेश जर मंगळ ग्रह आहे आणि तो जर द्वितीयात विराजमान झालाय तर अपघाताचं भय असतं, गाडीचा ॲक्सिडेंट होण्याचा योग असतो, म्हणून आपण गाडी वाहन हळू चालवा असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतंय.
द्वितीय स्थान, या द्वितीय स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. द्वितीय चतुर्थात असेल तर आपल्या वडिलांपासनं, आईपासनं आपल्याला लाभ असतो. वडिलोपार्जित धन संपत्ती मिळण्याचा हा एक प्रकारचा योग आहे. नवीन वास्तू घेण्यासाठी अतिशय सुंदर असा ह्या जुलै महिन्यामध्ये कालखंड तुमच्यासाठी उपलब्ध आहे आणि हे कार्य परिपूर्ण होईल. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध देवता हा पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग ज्यावेळेला मित्रांनो तृतीय स्थानाचा स्वामी ज्यावेळेला पंचम स्थानामध्ये येतो तर मग काय याचे इफेक्ट्स असतात, तर बौद्धिक कामे आपली परिपूर्ण होतात. त्यात विशेष करून वकील लोक ज्या कार्यामध्ये आपला हात टाकतात ते कार्य ते पूर्ण करून घेतात. एकोणावीस जुलैच्या नंतर कार्यसिद्धी योग मेष राशीच्या लोकांच्या पत्रिकेमध्ये ॲक्टिव्ह होताना दिसतोय. याचबरोबर आपण काही जमिनीचे कागदपत्र बऱ्याच दिवसापासून सापडत असाल, ते गहाळ झालेले होते, ते मिळण्याचा योग आहे. याच पद्धतीनं नवीन काही व्यवसायामध्ये आपण काही कार्यभाग असेल किंवा कुठे आपण गुंतवणूक केलेली होती, ते पैसे आपले अटकलेले होते, ते मिळत नव्हते, ते मिळण्याचा योग जुलै महिन्यामध्ये आलेला आहे. चतुर्थ स्थान, या चतुर्थ स्थानामध्ये शुक्र आणि बुध हे दोन ग्रह महिन्याच्या अगदी शेवटी शेवटी विराजमान होत आपल्याला होताना दिसणार आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, काही वेळेला इथे सूर्य आणि बुध हे ग्रहही आपल्या बरोबरच चालताना आपल्याला कुंडलीमध्ये पाहायला आणि अनुभवायला मिळत असतात. मग बुध ग्रह हा एकोणावीस जुलैपर्यंत आपलं वास्तव्य जे काही आहे तो ते कर्क राशीमध्ये तो करणार आहे, परंतु एकोणावीस जुलैच्या नंतर तो सिंह राशीमध्ये जाईल आणि शुक्र ग्रह सहा जुलैपासनं या चतुर्थ स्थानामध्ये विराजमान असेल आणि नंतर तो पुढे शेवटी अगदी महिन्याच्या पुढे तो निघून जाणार आहे. म्हणून महिन्याचा काही भाग हे तीन ग्रह एकत्रित वास्तव्य करतील, यात प्रामुख्यानं शुक्र, सूर्य आणि बुध ग्रह. मग याचा परिणाम काय होणार आहे, तर कुलदेवतेची उपासना, कुलदेवतेची आराधना ही तुमच्याकडनं या महिन्यामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात होईल आणि याचे परिणाम तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे की जे कार्य आपलं होत नव्हतं ते कार्य परिपूर्ण होणार आहे. तसं या स्थानाला सुखाचं स्थान म्हटलंय, आपल्या जीवनामध्ये सुखाच्या गोष्टी या महिन्यामध्ये खूप चांगल्या मिळणार आहे. परिवाराला तुम्ही चांगल्या गोष्टी घेऊन देणार आहात. याचबरोबर परिवाराला कुठे फिरायला जायचं असेल किंवा त्यांच्या मनात काही सुप्त अशी अपेक्षा होती, इच्छा होती, ती तुम्ही परिपूर्ण करणार आहात. हे शुक्रग्रह नक्की देत असतो. विशेष करून स्त्रियांना ज्या गोष्टींचं आकर्षण आहे, दागिना, याचबरोबर त्यांना फिरायला जाणं, याचबरोबर नवीन वाहन घेणं, या सगळ्या इच्छा त्यांच्या पूर्ण होताना या जुलै महिन्यामध्ये त्यांना दिसणार आहे आणि अनुभवायला मिळणार आहे.
पंचमस्थान, पंचमस्थानामध्ये सिंह राशी आहे आणि या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा चतुर्थ स्थानामध्ये सोळा जुलैपासनं विराजमान झालेला आहे. मग मित्रांनो, पंचमेश ज्या वेळेला चतुर्थामध्ये जातो त्यावेळेला आपल्या मुलांकडनं, संततीकडनं नवीन वास्तू घेण्याचा योग किंवा तुम्हाला परिवारामध्ये मदत करण्याचा योग. बापाने खूप कष्ट केलेले असतात, आईने खूप कष्ट केलेले असतात, कर्ज काढून मुलांना शिकवलेलं असतं, पण जेव्हा हे मुलं कामाला लागतात आणि आई वडिलांना मदत करतात त्याचा आनंद खूप असतो. हा आनंद या जुलै महिन्यामध्ये मेष राशीचे लोक अनुभवणार आहेत. शेती घेण्याचा योग आहे, याचबरोबर नवीन ठिकाणी हॉटेल सुरू करण्याचा योग आहे, चांगलं अधिकारी होण्याचा योग मेष राशीच्या जातकांना शिक्षण पूर्ण करून होण्याचा योग आलेला आहे. षष्ठ स्थान, षष्ठ स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे एकोणावीस जुलैपासून. मग षष्ठेश ज्या वेळेला पंचमामध्ये जातो त्यावेळेला बऱ्याच वेळेला पिता पुत्रांमध्ये वैर अनुभवायला मिळतं. मग आपण आपला राग मुलांनी, मोठं झालो आपण, मोठ्या पदावर लागलो, मग वडिलांना आईला कमी लेखलं पाहिजे का? तर अजिबात नाही. आपल्याला त्यांनी वाढवलंय, त्यांनी शिकवलंय, ही आपण जाण नेहमी ठेवली पाहिजे, हे तुम्हाला आम्ही विशेष करून सांगतो. म्हणजे जेणेकरून आपल्यामध्ये वाद आपल्या आईवडिलांमध्ये तुमचे होणार नाही. संततीसाठी हा कालखंड पाहिजे असा चांगला नाही आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही चान्स घेऊ नका. पण ज्या गृहिणींनी चान्स घेतलेला आहे त्यांनी आपल्या स्वतःची काळजी घ्या, चांगल्या डॉक्टरांचं ओपिनियन घ्या, सल्ला डॉक्टरांनी जो सांगितलेला आहे, मार्गदर्शन जे केलेलं आहे, नक्कीच त्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. सप्तम स्थान, या स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. स्वामी शुक्र देवता हे चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झाले अगदी सहा जुलैपासनं. त्यानंतर ते संपूर्ण महिना त्या चतुर्थ स्थानामध्ये विराजमान असतील. बऱ्याच वेळेला अशी ग्रहस्थिती जेव्हा होते ना तेव्हा मित्रांनो सासू सासऱ्यांचं जास्त ऐकलं जातं, आई वडिलांचं कमी, पण सासू सासऱ्यांवर प्रेम यांचं विचारायचंच नाही. ज्यांचे विवाह जमत नाही त्यांचे आपल्या आईच्या नात्यामध्ये विवाह जमण्याचे योग आहेत, आपल्या परिवाराच्या जवळ किंवा आपल्या राहत्या गावामध्येच लग्न जमण्याचा योग या महिन्यामध्ये अतिशय चांगला आलेला आहे. ज्यांना कोणाला व्यवसाय, व्यापार, उद्योगधंदा हा पार्टनरशिपमध्ये करायचा असेल तर परिवाराशी निगडीत व्यक्तीबरोबर जर आपण तो केला तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल आणि प्रगती तुमची होणार आहे. अष्टम स्थान, या स्थानाला आयुष्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे वृश्चिक राशी आहे आणि स्वामी मंगळदेवता हा धनस्थानामध्ये विराजमान आहे. मग अष्टमेश ज्या वेळेला धनस्थानामध्ये जातो ना, अचानक लॉटरी लागणे, विमा आपला जो बरेच दिवस झालेत की जिथे पैसे फसलेले होते ते मिळणे, याचबरोबर मृत्यूपत्राद्वारे धनप्राप्ती आहे, त्याचबरोबर स्त्रीधनाची प्राप्ती आहे, कौटुंबिक काही आपल्या जमीन वाडवडिलांचे काही प्रॉपर्टी होत्या त्या विकल्या जाणार आहेत, त्यातनं मोठा धनसंचय होण्याचा योग आहे.
भाग्यस्थान स्वामी गुरुदेवता हा द्वितीय स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. हा सरकारी नोकरीच्या दृष्टीने अतिशय सुंदर योग आहे. गव्हर्नमेंटची जी कोणती परीक्षा तुम्ही मेष राशीचे लोक देणार आहात त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. पण यासाठी मित्रांनो आपली जन्मकुंडलीचाही अभ्यास तेवढाच महत्त्वाचा आहे. गोचरीचं फळ आहे, परंतु राशी मानानुसार आपली जन्मवेळ जन्मतारीख बरोबर असेल आणि राशी बरोबर असेल तर ते फलं तुम्हाला अनुभवायला मिळतील. दशमस्थान या स्थानाला कर्माचं स्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी शनिदेवता एकादश स्थानाला स्थित झालाय. राजद्वारी विजय, एखाद्या मोठ्या पक्षाचं स्थान मिळणे, एखाद्या संस्थेमध्ये मोठ्या पदावर विराजमान होणे किंवा अचानक आपल्याला मोठी संधी चालून येणे, मग ती नोकरीची असेल, कामाची असेल, उद्योगधंद्यामध्ये मोठं पद असेल किंवा मग आपला उद्योगधंदा अत्यंत मोठ्या पद्धतीनं चालणं, वाढणं, असे योग तुमच्या राशीला आहेत. एकादश स्थानात तर स्वतः त्यांचे मालक शनी महाराज कुंभ राशीचे तिथे विराजमान आहे. सर्वांकडनं सहकार्य आणि मदतीची भावना तुम्हाला अनुभवायला मिळणार. द्वादश स्थानाचा स्वामी गुरुदेवता धनस्थानात विराजमान झालाय. स्वतःसाठी खर्च, अध्यात्मासाठी खर्च आणि याचबरोबर आपण आपलं एक चांगला कार्य समाजामध्ये तुम्ही रुढवणार आहात किंवा समाजामध्ये मदतीचा एक भाग तुमचा असणार आहे. आपल्यासाठी शुभ अंक एक आहे, शुभ रंग सफेद आहे. शुभ दिवस आपल्यासाठी एक तारीख, सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी चार तारीख, पाच तारीख, अकरा तारीख आणि बारा तारीख आहे. या महिन्यासाठी मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपलं विघ्न, आपल्या अडचणी कमी होतील. मंत्र आहे ओम श्रीम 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 सहा चंद्रमसे नमः. किंवा अजून एक मंत्र सांगतो, ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. ज्यांना जो मंत्र अत्यंत सोपा वाटेल करायला त्यांनी त्या मंत्राचा जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.